सॅट न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. bhivapur नागपूर जवळील एक घटना आहे आणि त्या घटनेमध्ये काही विद्यार्थिनींनी tahsildar आंना निवेदन दिले की एस टी बसमध्ये चढताना एस टीचे कर्मचारी bad touch करतात आणि ती बातमी एका वृत्तवाहिनीने प्रसारित केलेली आहे. आता bhivapur येथे जे काही घडलं आणि जे काही घटनाच्या संदर्भामध्ये त्या मुलींनी म्हणजे त्या चिमुरड्या मुलींनी tahsildar आंना निवेदन दिलं, ती घटना प्रत्येक एस टी कर्मचाऱ्यांकरता दुःखदायक अशी आहे. आता त्यामागची अनेक कारणं असू शकतात, परंतु महत्त्वाचं कारण म्हणजे काय की आपल्या एस टी बसमध्ये इतकी प्रचंड प्रमाणात गर्दी वाढलेली आहे की साहजिक आहे, एका गावाला जर गाडी पॅक झाली तर दुसऱ्या गावाला बसण्यास सुविधा नसते, बसण्यासाठी कसरत करावी लागते. तरी देखील एस टीचे चालक वाहक हे जे काही मुलं मुली वृद्ध असतील या सर्वांना बसण्यासाठी मदत करतात आणि मदत करताना जर कुठे काही स्पर्श झाला असेल तर त्याला bad touch नाव दिलं गेलं आणि कुठेतरी एस टी कर्मचाऱ्यांचा आत्मा दुखवला गेला. आता वास्तविक पाहायला गेलं जर त्यांना म्हणजे त्या शिक्षकांना असेल, त्या गावकऱ्यांना त्यांच्या गावाच्या गाड्या वाढवायच्या असतील तर त्यांनी ते निवेदन मंत्र्यांना दिलं पाहिजे, अधिकाऱ्यांना दिलं पाहिजे आणि इतर अनेक घटकांना दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या गाड्या वाढतील. परंतु ते न करता हा bad touch हा प्रकार वापरण्यात आला, हा अत्यंत चुकीचा आहे. जर त्या गाडीमध्ये जर बसण्यास व्यवस्थित जागा असेल तर मग बॅड टचचा संबंध येतच नाही. परंतु ज्या वेळेला ऐंशी ते शंभर प्रवासी गाडीमध्ये असतात आणि बाहेर वीस तीस प्रवाशांना परत घ्यावं लागतं, त्यावेळेला जर कर्मचाऱ्यांनी चला पुढं चला पुढं करत जर एखाद्याला स्पर्श केला असेल तर त्याला bad touch नाव देणं अत्यंत चुकीचं आहे. आणि एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या बाबत जर सांगायचं म्हटलं ना तर कर्मचारी किती प्रामाणिकपणे काम करतात ते एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आजपर्यंत अनेकदा सिद्ध झालेलं आहे. एखादा पती ज्या वेळेला आपल्या पत्नीला बस स्टँडवर सोडायला येतो त्याला विश्वास असतो की हा driver conductor बरोबर रात्रीची वेळ जरी असली ना तरी बरोबर त्या पत्नीला तिच्या घरापर्यंत कसं सोडता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल. इतका विश्वास कमवला आहे एस टी कर्मचाऱ्यांनी. आणि एक भाऊ एका बहिणीला बिनधास्त एकटीला त्या गाडीमध्ये का बसवतो? कारण एस टी कर्मचारी हा बरोबर व्यवस्थित सेवा देतो आणि विश्वास जिंकतो. अतिशय चांगली सेवा देणारा एस टी कर्मचारी ज्या वेळेला अशा पद्धतीने अशा बातम्या वाचतो त्यावेळेला त्याचा मनावर काय परिणाम होत असेल याचा विचार करणं गरजेचं आहे. आज मला सांगा, काय पंधरा सोळा हजार बसेस आहेत. वास्तविक पाहायला गेलं तर आजूबाजूच्या राज्यांमध्ये वीस बावीस पंचवीस तीस हजार बसेस आहेत. कमी बसेस असताना देखील एस टी कर्मचारी हा नित्यनियमाने आपली सेवा देत असतो आणि सेवा देत असताना जर त्यांच्या गाडीमध्ये विनामूल्य विना तिकीट प्रवासी आढळला, म्हणजे एखादा तिकीट न काढणारा प्रवासी जरी आढळला तरी त्या कंडक्टरला शिक्षा होते. आणि आरटीओचा परवाना म्हणतो चौवेचाळीस प्लस अकरा एवढेच प्रवासी घ्या, परंतु अधिकारी आणि हे जी काही पुढारी मंडळी असतात ना, ही आग्रह करतात की नाही गाडी भरली पाहिजे, आम्ही कसं जायचं आमच्या गावाला. ठीक आहे, तो भरतो बिचारा सत्तर ऐंशी, आणि इकडे त्याची केस घेतली गेल्यावर त्याचा वाली कोणी राहत नाही, सर्व वेड्यात काढतात त्याला. आणि इतकी परिस्थिती असताना सुद्धा, इतक्या हाल अपेष्टा असताना सुद्धा, शिस्त आवेदन पद्धत इतकी जाचक असताना देखील तो आपली सेवा नित्यक्रमाने देत असतो. आणि इतकी सेवा देत असताना जर त्याला bad touch सारखा शब्द लागला ना तर हृदयाला कसं तरी होतो राव. आणि मला सांगा, तो bad touch कशाला करेल हो? कशाला करेल तो bad touch? अहो त्या मुली म्हणजे त्या ड्रायव्हर कंडक्टरच्याच मुली असं समजूनच ते मार्गक्रमण करत असतात. परंतु एवढं सर्व असताना सुद्धा त्याच्यावर अशा पद्धतीने आरोप लावणं चुकीचं आहे. आणि सोशल मीडियाचे जे पोपटपंची आहेत यांनी देखील ती बातमी फॉरवर्ड करताना विचार करायचा, आणि जे कोणतं चॅनल आहे त्यांनी देखील त्याचा विचार केला पाहिजे होता. आणि सर्वात महत्त्वाचं की त्या ज्या मुली आहेत त्या निरागस मुली आहेत, त्या आपल्याच मुली आहेत, आणि त्यांना ज्यांनी कोणी मार्गदर्शन केलं असेल की tahsildar आंकडे गेलं म्हणजे प्रश्न सुटेल, चुकीचं आहे हो. तुम्ही त्या अधिकाऱ्यांना भेटा, अजून अजून कोणी मंत्र्यांना भेटा आणि त्यांना सांगा की आमच्या गावाच्या गाड्या वाढवा. आता समजा ऐंशी शंभर दीडशे लोक आहेत, टच होणारच ना. अरे कॅपॅसिटी त्याची पंचावन्नची आहे आणि तो जास्तीत जास्त प्रवासी घेतो. का घेतो प्रवासी जास्तीत जास्त? कारण त्याला जास्तीत जास्त सेवा द्यायची असते, कोणतीही तक्रार होऊ नये या दृष्टिकोनातून चालक वाहक हा प्रयत्न करत असतो. आणि हे सर्व प्रयत्न करत असताना जर अशा पद्धतीने त्याच्यावर आरोप लागत असतील तर त्याचा नोकरी करून काय फायदा हो? आणि त्याला किती वाईट वाटत असेल त्याचा भावनाचा विचार तरी ह्या मूर्खांनी केला पाहिजे. आणि अशा पद्धतीने कोणतंही कृत्य न करता, म्हणजे बघा तुम्हाला गाड्या वाढवायचा तुम्ही तिकडे जा, तुम्हाला गाड्या वाढवायचा तुम्ही मंत्र्याकडे जा, परंतु कर्मचाऱ्यांवर आरोप तरी लावणं हे पूर्णतः चुकीचं आहे. एखाद दुसऱ्या कर्मचाऱ्याने जर समजा विद्यार्थ्यांना पुढे सरकण्यासाठी मदत केली असेल आणि मदत करताना जर स्पर्श लागलाही असेल तर मग त्याला त्या स्पर्शाला तुम्ही bad touch म्हणतात. अरे मग तो नोकरी करणार कसं काय? तिकीट फाडेल कसे? गर्दीमध्ये घुसताना त्याला टचिंग करावे लागते ना, कारण तो टच केल्याशिवाय ऐंशी नव्वद प्रवाशांची तिकीट फाडू शकत नाही. त्याबाबत का, का कोणी बोलत नाही? एस टी कर्मचाऱ्यांच्या संवेदनाच्या बाबत कोणी काही बोलत नाही. आज Maharashtra, आधुनिक Maharashtra, पुरोगामी Maharashtra म्हणतात आणि त्या पुरोगामी Maharashtra मध्ये फक्त चौदा पंधरा सोळा हजार ज्या काही बसेस आहेत आणि अधिकतम सतरा हजारपर्यंत असू शकतात. शोभत नाही हो आपल्याला. कमीत कमी तेहतीस ते पस्तीस हजार बसेस पाहिजे, त्यावेळेला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही बळकट होऊ शकते. परंतु ह्या बसेसचं प्रमाण इतकं कमी असताना देखील चालक वाहक रात्रंदिवस रस्त्यावरती आपली सेवा देतात ते दिसत नाही तुम्हाला. कोरोना काळामध्ये ज्या वेळेला एकही गाडी बाहेर निघत नव्हती त्यावेळेस हीच मंडळी राजस्थान, हिमाचल प्रदेश एकदम बॉर्डरपर्यंत जाऊन आली. त्याचे उपकार नाहीत का तुम्हाला?
अरे कशा पद्धतीने सेवा द्यावा हेच समजत नाही. कारण एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आजपर्यंत जी सेवा दिलेली आहे ती सर्वात मोठी सेवा आहे. आशिया खंडातलं सर्वात मोठं जर महामंडळ कोणतं असेल तर ते एस टी महामंडळ आहे असं म्हटलं जायचं. आज जरी कठीण परिस्थिती असली, आज जरी महिलांची गर्दी वाढलेली आहे, वयोवृद्धांची गर्दी वाढलेली आहे, त्यामागचं कारण काय? तर सरकारने सवलती दिल्या, सरकारचं स्वागतच आहे, सरकारने चांगलं काम केलं, परंतु त्याचसोबत जर जास्त बसेस दिल्या असत्या तर अशा पद्धतीच्या कोणत्याही तक्रारी झाल्या नसत्या. याचं देखील भान सर्वसामान्यांनी ठेवायला पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांना मदत केली पाहिजे आणि बसेस वाढवण्याकरता तुम्ही मोर्चा काढा, आंदोलन करा, तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु एस टी कर्मचाऱ्यांना दुखवू नका हो. आधीच खूप दुखलेला आहे. कमी पगारात इतकं चांगलं काम आजपर्यंत कोणी दिलं नाही, ते एस टी कर्मचाऱ्याने दिलेलं आहे. याचं भान ठेवा मित्रांनो आणि मगच पोस्ट फॉरवर्ड करा. आणि ते काही संपादक संवाद ती मंडळी जी आहे, जी काही हे पोस्ट फॉरवर्ड करते किंवा जी काही गावकरी असतील वगैरे, त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुमच्या बसेस वाढवण्याकरता दुसरा मार्ग करा, पण आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना नाव ठेवू नका. धन्यवाद.